की आता म्हसा यात्रा आपण एवढ्या वर्ष आला, आपण आता काय सांगाल म्हसा यात्रेबद्दल?
म्हसा यात्रा कसं एकदम जागृत देवस्थान आहे म्हसा यात्रेत. इथं कितीतरी दिवस तुम्ही 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस काढा, कुठेही झोपा, तुम्हाला विंचू चावणार नाही, साप चावणार नाही, काहीच होणार नाही. असं जागृत देवस्थान आहे. आणि जो एकदा माणूस म्हशीत आला तो दरवर्षी येतो, कंटिन्यू येतो, कधी कंटिन्यू.
भात लागवडला ट्रॅक्टर काम करते, बैलांचं काम आता कमीच झाले.
ओके.
बैलांना मार्केट थोडं कमी आहे.
नमस्कार, Rohidas Jogale YouTube चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत म्हसा मुरबाड, म्हणजे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील प्राचीन जे मंदिर आहे म्हसोबा देवाचं, अर्थात भगवान शंकराचं रूप. आणि म्हसोबा देवापासूनच म्हसा हे गावाला नाव पडलेलं आहे आणि तिथे भव्य अशी यात्रा भरत असते. आणि या म्हसोबा यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे तेथील बैल बाजार हा प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात भरत असतो. आणि म्हसा यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे बैल बाजार थोड्या कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आहे. परंतु जेवढा बैल बाजार भरलेला आहे याविषयी आपण इथे खरेदी विक्री त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात होत असते. आणि येथील बैलांचं जे काय जाती आहेत त्या देखील आणि त्याचप्रमाणे बैलांची किंमत काय असणार या संदर्भात देखील माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. आपण म्हसा यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे आणि बैलांचं जे काही प्रमाण आहे बैल बाजारामध्ये कमी झालेलं आहे. समोरचा नंदी आपण बघू शकता, गुलाल पडलेला आहे अंगावरती आणि यामध्ये बैल खरेदी केलेला दिसतोय. समोर मालक येत आता नवीन मालक. दादा, नाव काय आपलं?
जोशी.
ओके, आणि कुठून आलात आपण?
वेदावली.
ओके, आणि बैल कोणाकडून खरेदी केला?
समीर मसने.
ओके, शेलू.
शेलू.
ओके, आणि बैल कशासाठी म्हणजे खरेदी केला? आता बैलगाडा क्षेत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे महाराष्ट्रामध्ये, काय हेतूने आपण बैल खरेदी केलेला आहे?
शेती कामासाठी.
शेतीच्या कामासाठी. तसेच जोड वगैरे आहे का घरी, का नवीन घेणार आहेत?
नाही.
ठीक आहे, प्राईस किती बैलाची?
22.
22,000. सुरुवातीची प्राईस वगैरे थोडी कमी जास्त झाली असेल ना?
20.
ठीक आहे. आता जाणार म्हणजे अजून दुसरं काय दावणीला वगैरे म्हणजे बैल वगैरे आणलेत का विकायला वगैरे, अशी काय खास खरेदीसाठी आपण आलेले आहे?
खास खरेदी.
ओके, किती जाते बैल असं काय?
आता पुरा आलं म्हणजे बडावा आहे.
ओके, ठीक आहे, खूप चांगली माहिती दिली आणि धन्यवाद दादा माहितीसाठी. समोर सेम टू सेम दोन वासरू घेतलेले आहेत, खरेदी झालेले आहेत, गुलाल आहे अंगावरती. म्हणजे दादा खरेदी झाली ना? कुठून आले आपण? वांगणीवरून. मालक कुठले होते खरेदी केलं आपण?
कलम वारे. दोन्ही काय खरेदी काय प्राईस काय? 40,000. अगोदर काय कमी जास्त प्राईस असेल ना याच्या अगोदर सांगायला? 50,000. आता हे वासरं खरेदी केल्यात, कशासाठी केल्यात? म्हणजे शर्यत क्षेत्र जोरामध्ये महाराष्ट्रात, तर काय कशासाठी खरेदी केल्यात आपण?
आणि चालले तर शर्यतीमध्ये नाही तर आपल्या गाडीला.
ओके, म्हणजे शेतीसाठी. ओके, नाव काय आपलं?
दीपक तिरकट.
ठीक आहे. आता समोर देखील बैल बाजार भरलेला आहे. दुसरा दिवस आहे, त्यामुळे बैल बाजार कमी प्रमाणात पाहायला मिळतोय. चला आपण पुढे काय माहिती घेऊया दादा.
मलंग सांग, मलंग.
आणि गुलाल पाहून समजतंय की बैल खरेदी झालेला आहे. आणि कुठल्या मालकाकडून बैल खरेदी केलेला आहे?
नाव सांग. पोशीर, कलम पोशीर.
पोशीर. ओके, आणि आपलं नाव काय? ओके, आणि किती प्राईस, कितीला खरेदी केला बैल?
21 21.
ओके, पहिली प्राईजमध्ये कमी जास्त असेल ना सुरुवातीला? ठीक आहे. आणि बैल कुठल्या दृष्टीने खरेदी केला, म्हणजे शेतीसाठी की आता बैलगाडी क्षेत्र जोरात आहे, घरगुतीसाठी?
नाही, आम्ही घरगुतीसाठी यासाठी केले म्हणजे.
म्हणजे जोड अजून बघणार आहे का घरी जोड आहे?
नाही, एकच एकच
ॲग्रेसिव्ह आहे बैल. आणि नक्कीच कुठून आले आपण? गावाचं नाव काय?
असं आंबेगाव.
म्हसा आंबेगाव. आणि बैलाची जात काय आहे? गावरान खिलार आहे का?
खिल्लार.
ओके. किती म्हणजे प्राईस काय आहे बैलाची?
28,000 रुपये.
आणि व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जास्त होऊ शकतो.
होय होय.
ठीक. कधी आलात आपण इथे? किती दिवस झाला आला आपण?
आजच आलो सकाळी.
आजच आला हो का? जोड होता का सिंगलच आणलेला?
सिंगल.
ठीक आहे. आणि गिरायका वगैरे येऊन गेले असतील ना बरंच?
किती चालते किंमत? 19 पर्यंत चालते, 19,000.
ओके, अपेक्षा काय असतील आपल्या किमतीच्या?
22-23 पर्यंत.
ठीक आहे, नंबर सांगा ना.
90 67 44 20 74.
हां. ओके, नक्कीच या चॅनलद्वारे आपण आवर्जून व्हिजिट करा. चांगला बैल आहे फिटनेसमध्ये. माहितीसाठी धन्यवाद दादा. दादा, कुठून आले आपण?
मी मुरबाड.
आणि गावरान बैल आहे ना, गावठी?
हा, प्युअर गाव.
ठीक आहे. आणि किती दिवस झाले आलेले आपण, कधी आलात?
2 दिवस झाले.
ठीक आहे. आणि एकच बैल आणला सिंगल, काही अगोदर काही आणली होती? तो पण प्युअर गावठी.
हा,
ठीक आहे. आता किंमत किती आहे तरी बैलाची?
त्याची आता सांगायला 20,000 आहे, काय कमी जास्त करून देऊन टाकू.
ओके, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि त्या बैलाची?
त्यात तेवढीच आहे, 18 पर्यंत देऊन टाकू तो.
ओके, काय दाती वगैरे किती, कसं काय?
दाती पुरा झाले आता, कर्जात लावायचे.
ओके, पहिलाच वर्ष आहे की अगोदर आपण किती वर्ष आलं म्हसा यात्रेला आता आपण?
सतत 25 वर्ष येतो आपण.
म्हणजे बैल घेऊन आपण काय नाही.
बैल आपली घरची असतात, काही नातेवाईकाचे असतात.
ओके, ठीक आहे, आता म्हसा यात्रा आपण एवढ्या वर्ष आला, आपण आता काय सांगाल म्हसा यात्रेबद्दल?
म्हसा यात्रा कसं एकदम जागृत देवस्थान आहे. म्हसा यात्रेत इथं किती जरी दिवस तुम्ही 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस काढा, कुठेही झोपा, तुम्हाला विंचू चावणार नाही, साप चावणार नाही, काहीच होणार नाही. असं जागृत देवस्थान आहे. आणि जो एकदा माणूस म्हशीत आला तो दरवर्षी येतो, कंटिन्यू येतो, कधी खंडत पडत नाही.
ओके.
असा देवाचा सासच आहे.
ओके, ओके, त्याचप्रमाणे माहिती मिळाली की गलाचा प्रकार आपल्याला म्हणजे देवस्थान आहे.
हा गलाचा म्हणजे देव नवसाला पावणारा देव येतो.
ओके.
गला तिथं घरी लागला तुमचा नवस पूर्ण होणार.
ओके.
पुढच्या वर्षी येऊन तुम्ही एक कोंबडा द्यायचा आणि नारळ काय जे तुम्ही नवस बोलाल तो नवस पिळून टाकाल, तुमचा नवस वर्षाने पूर्ण 100% होणार.
जे तुम्ही बोलाल त्या. ओके, नक्कीच जागृत देवस्थान आहे आणि म्हसोबा देव म्हणजे एक भगवान शंकराचाच अवतार आहे, नवसाला पावणारा देव आहे.
अतिशय जागृत, नवसाला पावणारा देव.
नक्कीच आपण तेथे देखील व्हिजिट करणारच आहोत.
कुठे पण या जवळजवळ आज 3-4 किलोमीटर परिसरात लोक कुठं पण राहतात, कुठेही अडचणीत काही कोणाला कधी विंचू सुद्धा दिसलेला नाही.
ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण आता विक्रीसाठी बैल आणलेले आहेत, खरेदी काय करणार आहेत का बैल वगैरे?
खरेदी नाही आता काय करणार, आता विकून जायचा आज शेवटचा दिवस आहे. थांबलो तर उद्या दुपारपर्यंत थांबलो आणि निघून जाऊ.
ठीक आहे, माहितीसाठी खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद साहेब तुमचा.
समोर बघू शकता बैल बाजारामध्ये घोडी देखील विकण्यासाठी आलेले आहेत. समोर मामा आहेत. मामा, नाव काय आपलं?
रघुनाथ माणसे.
कुठून आलात आपण?
कानोल इथं मठातला.
ठीक आहे, आणि घोडीची किंमत काय आता?
30,000 सांगितलं.
30,000. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल का? ठीक आहे, आता म्हशाला आपण किती वर्ष आले आता आपण?
मी आता मला आयुष्यच गेलं मशाल, मी इथलाच आहे.
ओके, ठीक आहे. त्याचप्रमाणे घोडी एकच आणलेली का अजून बैल वगैरे आणली होती सोबत?
नाही.
ठीक आहे, आता याच्यामध्ये कस्टमर वगैरे येऊन गेले असतील ना भरपूर?
काय भरपूर घेऊन
म्हसा यात्रेमध्ये किती दिवस झाले आपण आलात?
कालच्या पण
कालच्यापासून आलात.
मला काय इथून आला घरी, घरच्या इथं आला.
अजून घोडी व्यतिरिक्त अजून काय आपण विकता का, म्हणजे बैल म्हैस वगैरे असं काय? ठीक आहे.
आपण शेतकरी माणूस आहे, पण घेतो काय घ्यायचं.
आता म्हणजे काय किमतीच्या बाबतीत अपेक्षा काय असतील आपल्याला? किमतीच्या बाबतीत अपेक्षा काय असतील?
आपल्या अपेक्षा आहे 20,000 घ्यायची आपण.
ओके, ठीक आहे, माहितीसाठी खूप खूप धन्यवाद मामा. बैलगाडा क्षेत्रामधील काही बैलगाडा शौकीन देखील आहेत, मालक आहेत, चालक आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या चॅनेलद्वारे काही माहिती देतीलच. दादा, कुठून आले आपण?
आम्ही अंबरनाथ पाला.
ओके, आता बैलगाडी क्षेत्र जोरामध्ये चालू आहे महाराष्ट्रामध्ये. म्हसा येथे खरेदी विक्री होतच असते बैलांची. तर आज काय खरेदी काय करणार बैलांची, किती बैलांची खरेदी?
आम्ही खरेदी करायला आमच्या घरी इराड आहे, इराडसाठी आम्ही बैल बघायला आलोय. आम्हाला पटायला आम्ही घेऊ.
ओके, म्हणजे पैरा घेण्याऐवजी तुम्ही स्वतःचाच बैल येथून खरेदी करणार.
स्वतः स्वतः बैल येणार, आम्ही स्वतःची गाडी करणार. आमच्या घरी इराड बैल आहे गावठी, त्याला जोड द्यायसाठी आलो आम्ही.
ठीक आहे. ओके, ठीक आहे. आता ओके, जो ज्या बैलाबद्दल आपण माहिती दिली, बैल काय सांगाल त्या बैलाबद्दल? म्हणजे
आहे बैल आपला आहे, तो 5-6 हजार शर्यत करतो.
ओके, म्हणजे बिनजोडमध्ये शर्यती कर.
नाही बिनजोन असं इचरून जमवून करतो.
ओके, ठीक आहे. आता बैलगाडी क्षेत्राबद्दल काय सांगाल आपण एकदम?
बैल का तरी क्षेत्रामध्ये काय सांगायचं, आता जोरात काम चालू आहे त्याला शर्यतीचं.
ठीक आहे. त्याचप्रमाणे अजून काय बैल खरेदी करणार आहेत का आपण?
आता आम्ही हिंडतो, खरेदी करतो.
ठीक आहे.
चांगला बैल तर आम्ही घेऊ, 30-40 हजारला घेऊ, चांगला बैल भेटला तर.
आता म्हसा यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे, तर काय सांगेल बैल बाजाराबद्दल?
मस्त आहे. आता तर या बैला राहिलीच नाही, सगळी लोक बैला नेली चांगली चांगली.
टॉपची बैला गेलेली आहेत बैलगाड्याची.
हा, टॉपची बैला गेली. आता कुठं साधी भेटली घेऊ आम्ही
ओके, म्हणजे गावठी बैला आता जास्त पाहायला मिळतात आपल्याला मार्केटमध्ये.
ना, गावठीच भेटली. आता गावाल्यांची बैला भेटली सगळी पाला.
ओके, ठीक आहे. नक्कीच अजून बैलगाडा क्षेत्राबद्दल अजून काय बोलायचं आहे का दादा आपल्याला?
बैल आता क्षेत्रात आता चालू आहे, शौक आहे आपला सगळा, तो पारंपरिक शौक आहे सगळ्या लोकांचा.
ठीक आहे. आता 26 जानेवारीला मोठा अड्डा होणार आहे देसाईला, तर काय प्लॅनिंग वगैरे आहे का आपलं नियोजन काय?
देसाईला मोठा अड्डा देसाई नाही, आपल्या एवढे मोठे साधे बैला नेऊन तिकडे जमणार नाही दादा.
मोठा अड्डा आहे.
मोठा अड्डा आहे तो, आपले लोक जमणार नाही तिकडे.
ठीक आहे. ठीक आहे. भविष्यामध्ये असे अड्डे महाराष्ट्रामध्ये आपल्या कर्जत म्हणजे जो काही विभाग आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबई विभागामध्ये होतच राहतील.
आता आपल्या मुंबईमध्ये अड्डा आहे, उसाटणा, पाटगाव, बोनोली, उंबारेला, हे कर्जत भागामध्ये बाड्डी, इकडे अड्डा भरपूर आहेत.
ठीक आहे, म्हणजे तिथे प्लॅनिंग आपली होतच राहील यापुढे.
आम्ही पाटगावला येतो, आम्हीच्या पाटगावला, बाड्डीला येतो आम्ही, उंबारेला, पाटगाव, बोनोलीला.
पाटगावला, उंबरवेड्याला, बोनोलीला.
बोनोली आमचा घरचाच मैदान आहे, जवळच आहे.
ठीक आहे. आता अंजपचा देखील मैदान होणार आहे, म्हणजे आमच्या इथलंच मैदान आहे, तिथे काय प्लॅनिंग आहे का आपली?
येऊनच आले अड्डा, येऊ.
17 तारखेला शुक्रवारी.
हा, येऊ येऊ येऊ.
कुठून आलात आपण?
आम्ही कोरवलेच आहे. बैल घाटावरून आणलेले, चाकण काष्टी बाजार, बेलेचा बाजार बैल.
ओके. आणि नाव काय आपलं?
अनिल धुमाल.
ओके. आणि बैलांची किंमत किती आहे दोन्ही बैलांची?
त्यांची 1,11,000.
1,11,000. आणि व्यवहारामध्ये असं कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्ती होतील ना.
ठीक आहे. आणि खास बैलगाडा शर्यतीसाठी असेल ना हे बैल?
हा, शर्यतीचे.
ठीक आहे. आणि काय दाती वगैरे किती कसं काय?
4 दात आहे, हा 2 दात आहे.
ओके. उजव्या हाताचा 4 दात आणि इकडचा 2 दात.
हा.
गाडी उतरवलेली का तुम्ही?
हा, गाडी उतरवलेली.
किती मग, किती खरेदी झाल्या?
35 उतरवलेली. आता आपली 25 संपलेली आहेत, 10 राहिलेली आहेत.
10 राहिले. कुठे आहेत 10?
हा, आहेत आपली दावण घेतली, दोन्ही दावणी आपल्या आहेत.
ओके. या बाजूला दोन्ही डाव्या आणि उजव्या हाताची दावण तुमची जे म्हणजे.
हा हा हा
ठीक आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला घरची वगैरे अशी काय बैल वगैरे आहेत का घरी?
हा, घरची बैल आहेत ना, शर्यतीची आहेत.
शर्यतीची आहेत का? असं प्रसिद्ध वगैरे बैल कोणता आहे का आपला?
आपला एक गब्बरच बैल आहे, प्रसिद्धच आहे, पब्लिकचा आहे, दोन्ही खांदी.
ओके, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आता कधी आलात आपण इथं म्हसा यात्रेमध्ये?
तर शुक्रवारी.
शुक्रवारी.
हा,
भरपूर लवकर आलो आपण.
भरपूर लवकर आलो.
मग किती आतापर्यंत किती विक्री आली तरी पण?
25 यांची विक्री झालेली आहे,
25 बैलांची.
10 राहिलेली आहेत.
ओके, म्हणजे भरपूर विक्री आली तुमची.
हा, भरपूर झालेली आहे,
ठीक आहे. आणि किती जातीची बैल आणल्यात आपण घाटावरून?
भरपूर जातीची होती.
म्हैसुरी जातीची होती, खिलारी जातीची होती, अशी 4-5 जातीची जनावर होती.
ओके.
कांढरी.
ओके. याच्यामध्ये काय गावठी जातीचे वगैरे बैल वगैरे आणले होते?
हा, गावरान, गावरान पण मॉडेलचं आहे, गावरान मॉडेलची.
गावरान वगैरे?
ही म्हैसुरी जात.
हां,
हा, ही म्हैसुरी.
बघा म्हैसुरी बैल पण एकदम ॲग्रेसिव्ह बैल आहे. आणि किती वर्ष आलं आपल्याला आता याच्यामध्ये आपण आता आठ?
वर्ष म्हणजे ते सांगू शकत नाही, आमचं सगळं वारवारला तेच.
समोर खिलार बैलांचे दावण बघू शकता, सगळे टॉपचे बैल वाटतात. ना कुठून आलात आपण?
आम्ही बेल्ल्यावरून आलो.
नाव काय आपलं?
किशोर बांगर.
आणि किती म्हणजे बैल आणलेत आपण?
आम्ही आणले 15 एक आणले.
ओके, आणि कोणत्या कोणत्या जातीचे बैल आहेत?
सगळे खिल्लार जातीचे आणतो आम्ही.
खिलार जातीची, खास बैलगाडा शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी, शर्यत, बैल शर्यतीसाठी.
ठीक आहे. टोटल किती बैल आणली होती?
15 आणली होती, 15.
15. आता याच्यामधून तुम्ही विक्री किती आली बैलांची?
आता विकली जवळ सगळीच विकली.
ओके, आणि याच्यामध्ये यंदाचा जो मार्केट आहे म्हसा मार्केट, आता याच्यामध्ये बैल बाजार यंदाचा कसा आहे म्हणजे पहिल्यापेक्षा?
आता काय झाले, जरा थोडे <clears throat> बैल कमी झाले जरा पहिल्यापेक्षा. आणि सांभाळणारे आता शेती कामासाठी जे बैल वापरत लोक वापरत होते ना इथून पाठीमागं, ते आता वापरायचे लोक कमी झाले, ट्रॅक्टर पॉवर टिलर वगैरे आल्यामुळं. आता एक हजार म्हणजे तुमच्या इकडं भात लागवडला ट्रॅक्टर काम करते, बैलांचं काम आता कमीच झाले, त्यामुळे बैलांना मार्केट थोडं कमी आहे.
ओके ओके, म्हणजे याच्या अगोदर जी खिलार बैल आहेत ती पण शेतीसाठी जास्तीत जास्त वापरत होती, पण आता ट्रॅक्टर वगैरे आल्यामुळे जो तो नांगर वगैरे कमी वापरला जातो, त्यामुळे बैलांची खरेदी कमी केली जाते, त्यामुळे ते.
हा. हा, कमी झाली. आता फक्त बैल वापरतात फक्त शर्यतीसाठी.
ओके, आणि शर्यती क्षेत्र म्हणजे सामान्य माणसाचं काम नाही, बरोबर.
हा.
तरी आता किती म्हणजे बैल आपण याला लागूनच खिलार आणि आपण दोन जाती सांगितल्या, त्याच्यामध्ये गावठी वगैरे बैल वगैरे कधी आपण आणता का विक्रीसाठी?
हा, नाही, आमच्याकडे गावठी नाही.
ओके,
आम्ही लांबून कर्नाटकवरून माल आणतो तिकडून, खिल्लार जातीचा माल पूर्ण.
ठीक आहे. आता म्हसा मार्केट आहे, आता बैल बाजार अजून 1 ते 2 दिवस चालेल जास्तीत जास्त.
हा, म्हणजे आता आज काल पौर्णिमा होती ना, आज उद्यापर्यंत.
ओके, याच्यानंतर मग आपण बैल जे काही राहतील ते कुठल्या मार्केटला आपण घेऊन जाणार काय?
आमचं मार्केट बेल्ला मार्केट.
बेला मार्केटला. ओके, आपण नंबर सांगा ना आपला, म्हणजे जे काही इच्छुक असतील घेणारे बैल, सगळी टॉपची बैल दिसतात मला, आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात.
हो. हां,
तर नंबर काय आपला, फोन नंबर?
9158692306.
ठीक आहे, नक्कीच या यूट्यूब चॅनलद्वारे विनंती असेल की नक्कीच आपण कॉन्टॅक्ट करू शकता, कारण बैल बाजार 1-2 दिवसासाठी अजून जास्तीत जास्त भरेल, त्यानंतर बैल आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतील. धन्यवाद दादा माहितीसाठी. कुठून आलात दादा?
शापूर पुंदे.
ठीक आहे, आणि गुलाल पाहून बैल खरेदी केलेला दिसतोय, आणि कुठून खरेदी केली, काय नाव काय मालकाचं?
पुंदा.
जुन्या मालकाचं नाव काय खरेदी केली आपण?
जुन्या मालकाचं नाव ना? यश ना? यश यश.
ओके, कितीला खरेदी केली?
71,500.
ठीक आहे, आता आपण बैलगाडा क्षेत्र महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे बघू शकता आपण मुंबईमध्ये जोरात चालू आहे, खास करून बैलगाडा शर्यतीसाठी घेतलेत का शेतीसाठी घेतलेत आपण?
शेतीसाठी घेतलं दादा, घरी हाऊस आहे म्हणून शेतीसाठी घेतलं बस.
ठीक आहे, ओके. त्यानंतर मसामध्ये आपण आता खरेदी केलेली आहे, तर हा पहिला वर्ष आहे का खरेदीचा?
हाऊस म्हणून घेतलं बस. हा,
याच्या अगोदर बैल वगैरे खरेदी केलेली आहेत आपण?
पहिला पहिला वर्ष. पहिल्या वर्षी.
ठीक आहे, म्हसा यात्रेबद्दल काय सांगाल आपण आता?
चांगलं वाटलं एकदम, बैलजोड चांगला बघायला भेटते आता व्यवस्थित.
ठीक आहे, ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे आता एवढी मोठी बैलं आहेत आणि शेतीसाठी आपण घेतल्यात, काय प्लॅनिंग याच बैलांची काय प्लॅनिंग असेल का पुढील कालामध्ये शर्यतीसाठी?
बघूया आता, जसं चालना भेटेल तशी पुढे.
ठीक आहे, नक्कीच खूप चांगली माहिती दिली आणि धन्यवाद दादा.